माझं नाव तृप्ती सावंत. माझा म्हणजे काल असं ह्या मराठी भाषेच्या संदर्भात या सरकारविषयी नाही, जनरलच जितके महाराष्ट्रामध्ये सरकार येऊन गेलं त्याच्यामध्ये भाषा संचालनालय राबवलं जातं, त्यामध्ये हिंदी भाषेच्या परीक्षा पण असतात आणि मराठी भाषेच्याही परीक्षा असतात. पण त्या संदर्भात जेव्हा काही आपले म्हणजे काल माझं काही पोलीस बांधवांशी संभाषण झालं, त्यावरनं असं समजलं की वय वर्ष 45 याच्यापुढे सूट आहे, पण हिंदी भाषेची परीक्षा म्हणजे आपल्याला त्यावेळेला संस्कृत दिलं जायचं नाही, कारण का संस्कृत पूर्ण संस्कृत ज्यांना मिळेल हुशार विद्यार्थ्यांसाठी, मग जे हुशार विद्यार्थी पूर्ण संस्कृत घेऊन बसलेत परीक्षेला त्या आणि ते सरकारी कर्मचारी म्हणून लागले आहेत, तर त्यांना हिंदीची परीक्षाही द्यावी लागते. मग हा महाराष्ट्रच आहे की नाही हा एक प्रश्न पडलेला आहे मला एक सामान्य नागरिक म्हणून. म्हणजे जनरली मराठी माणसं ही व्यवसाय करतात किंवा इतर बाहेरही जात असतील, पण राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मराठी म्हणजे मराठी विषयी त्रिभाषा सूत्र वगैरे सगळं मान्य आहे मला, पण त्रिभाषा सूत्राला आपण हिंदी शिकलेलो होतो, पाचवी नंतर शिकलेलो, पण पाचवी नंतर ज्यांनी हुशार मुलं म्हणून संस्कृत घेतलेलं होतं त्या विद्यार्थी जर आज राज्यसेवा सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत असतील तर त्यांचा पगारवाढ थांबवली जाते, त्यांना हिंदीचीही परीक्षा द्यावी लागते. मग महाराष्ट्रात हिंदीची परीक्षा दिल्याशिवाय पगारवाढ मिळत नाही. याविषयी ज्यांचं
म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी असूनही राज्यात त्यांना म्हणजे मराठी जिथे महत्वाची पाहिजे तिथे हिंदीची परीक्षा दिल्याशिवाय त्यांना बढती मिळत नाही. याच्यासारखं दुर्दैव ते काय?
म्हणजे प्रगती पुस्तकं ही आपली आता तपासा, जर प्रगती पुस्तकात हिंदी असं नसेल तर वर जाऊन पण घ्यावं लागतंय आणि हे महाराष्ट्र आहे.
आणि हा नियम 1950 पासून सुरू आहे आणि महाराष्ट्र सरकारला याची जराही जाण नाहीये, सगळ्या जनतेलाही जाण नाही, सगळे झोपलेले आहेत आणि त्यांना बिचाऱ्यांना पगारवाढीसाठी महाराष्ट्रातल्याच नोकरीसाठी हिंदीची परीक्षा द्यावी लागते. ह्याच्यासारखं दुर्दैव ते काय?
आणि हे जे आहे हे मुंबईत राहणाऱ्या लोकांना सर्वसाधारणपणे हिंदी येतं, पण जे गावावरनं पोलीस कर्मचारी येतात तिथे हिंदी नसेल तर त्यांना फार त्रास होतोय. म्हणजे अक्षरशः पगारवाढ होण्यासाठी ते पुस्तकं घेऊन दहावीच्या हिंदीचा अभ्यास करून परीक्षा देत आहेत.
हे कोणालाच माहित नाहीये.
म्हणजे हे लहान मुलं सुद्धा तर पुढे जाऊन सुटलेलं नाहीये. हे महाराष्ट्रामध्ये मराठीची परीक्षा राबवली जाते, पण मग हिंदी तिथे पण येते. मग तुम्ही जेव्हा आपल्या जर राज्य कर्मचाऱ्यांच्या जर बदल्या होत असतील ज्या ज्या ठिकाणी, तर मग तिथल्या तिथल्या भाषा म्हणजे केंद्र सरकारकडून की जर तमिळनाडूत बदली झाली तर मग तिथली बेसिक भाषा शिकवली पाहिजे, तिथले भाषाकोश तयार करा.
तिथली भाषा शिकली पाहिजे ना.
म्हणजे माणूस राज्य सरकारी कर्मचारी झाले की त्याने प्रत्येक भाषा शिकल्या पाहिजेत असं झालेलं आहे. म्हणजे हा मुद्दा मला खरंच त्रासदायक वाटला की भाषा संचालनालय हे मराठीची परीक्षा राबवतं पण हिंदीची परीक्षाही राबवतं आणि बिचारे ते हिंदी म्हणजे बोलताना कुठेतरी गांगरायला होतंय तरी सुद्धा ते हिंदीचा अभ्यास कारण का शेवटी पोटावर येतं आणि मग पोटावर जेव्हा हिंदी येतं तेव्हा मग हा महाराष्ट्र आहे का हा प्रश्न निश्चित पडतो. धन्यवाद.